आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काल संध्याकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास कळवणकडून कनाशीकडे जात असलेली मोटरसायकल व कनाशीकडून कळवणकडे जात असलेली मोटरसायकल या दोन्ही मोटरसायकलची समोरासमोर जोरदार धडक होऊन भीषण अपघात झाला आहे. या अपघातात सीताराम धनाजी गायकवाड, वयवर्ष तीस, राहणार बापखेड या युवकाला गंभीर दुखापत झाल्याने त्याला उपचारासाठी कळवण येथील छत्रपती हॉस्पिटल येथे भरती करण्यात आले. परंतु अतिरक्तस्राव झाल्याने व छातीला जबर मार लागल्यामुळे दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी पहाटे उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तसेच दुसऱ्या मोटरसायकलवरील तिघे जण देखील जब्बर मार लागून तिघेही गंभीररित्या जखमी झाले आहेत. त्यात दोन शाळकरी बालकांचा समावेश आहे. त्यांच्यावरती नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तसेच एका इसमावरती मेडिकल कॉलेज नाशिक येथे उपचार सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. हे तिघेही धुमनर, तालुका कळवण येथील रहिवासी असल्याचे कळते आहे. हा भीषण अपघात घडताच शेजारील पोल्ट्री फार्मवर असलेल्या स्थानिकांनी अपघातग्रस्तांना तात्काळ उपचारासाठी हॉस्पिटलला पाठवले. तसेच या अपघाताची माहिती अभोणा पोलीस स्टेशनला कळताच पोलीस कर्मचारी अंबादास गायकवाड यांनी रुग्णालयात जाऊन अपघाताची माहिती घेत अपघाताचा गुन्हा अभोणा येथील पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला. या अपघाताचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे व पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली अंबादास गायकवाड हे करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी दीपक बागुल, कळवण.